हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Flattery. Flatteryचा मराठीत अर्थ एखाद्या व्यक्तीला किंवा गोष्टीला खोटे खोटे चांगले म्हणणे, खुशामत, खुशमश्करी, हाजी हाजी, स्तुती, तोंडपूजेपणा, खुशमतीचे उद्गार किंवा विधान होत आहे. Flatteryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Flattery will get you nowhere. दुसरा वाक्य आहे, Sales people are often accused of using artificial flattery. तिसरा वाक्य आहे, He thinks he can get his way through flattery. चौथा वाक्य आहे, She falls for his flattery every time.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.